गेल्या लोकसभा निवडणुकीत आपल्याला अशी उत्तरं प्रत्युत्तरं पाहायला मिळाली आणि ऐकायलाही मिळाली होती.
हे वाक्यच तसं आहे की एका देव माणसाला मी पराभूत केलं, पाडलं आणि एका सैतानाला निवडून दिलं. पुन्हा त्या सैतानाला तुम्ही मतदान करणार का हा प्रश्न आहे. करणार का? काय? हा, त्या सैतानाला बिलकुल नाही द्यायचंय. आतून आवाज आला, बाटलीत भरणार. बाटलीत असं भरा, मी वरून बूच लावेन, परत तो बाटलीच्या बाहेर कधी येणार नाही.
पावसाळा आल्याच्यानंतर जसे आळंब्या उगवतात, बेडकं डराडरा करायला लागतात, त्याला निसर्गाच्या नियमाप्रमाणे आपल्याला सहज कळतं की आता पाऊस आला. विखे साहेब फिरायला लागलं की समजावं लोकसभेची निवडणूक जवळ आली.
पण हे दोन्ही नेते एकमेकांच्या विरोधी पक्षात होते, त्यांच्यात असे वाद होणं स्वाभाविक आहे. पण येत्या विधान परिषद निवडणुकीला वारं उलट दिशेनं व्हायला लागलंय की काय असा प्रश्न पडतोय. त्याचं कारण की महायुतीतील वाद शिगेला जाऊन पोहोचलाय. कर्जतमध्ये शिवसेना राष्ट्रवादी वाद शिगेला काही दिवसांपूर्वी पोहोचला होता.
परंतु आजची परिस्थिती, लोकसभेची निवडणूक झालेली आहे, आमचा हा दगडी घालून निघाला का अशी भावना तयार झालेली आहे आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार होईल अशा पद्धतीचं वल्गना सुरू झालेलं आहे. मग तुम्ही कोणता धर्म पाळताय? महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर. आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी राजकारण करता येतं. चुकीच्या पद्धतीने राजकारण करून फक्त समोर सांगायचं, एक भरतशेठला एक वेगळं सांगायचं, पालकमंत्र्यांना वेगळं सांगायचं आणि वस्तुस्थिती वेगळ्या पद्धतीने न्यायची, हे जास्त दिवस टिकले जाणार नाही. आमची आजही लढायची तयारी आहे. कर्जत मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये.
परवा आपण पाहिलं असेल, जे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत घोसाळकर साहेब, त्यांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाच्या प्रसंगी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे त्या कार्यक्रमाला गेले होते. तिथे त्यांनी काहीतरी आपल्याला कोणीतरी मोठं म्हणावं यासाठी भाषण करत होते. भाषण करत असताना त्यांनी सांगितलं, महायुतीचा धर्म जर राष्ट्रवादी पाळला नसेल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा करू. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो, आपण ह्याचं त्याचं नाव सांगण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन श्रीवर्धनमध्ये उमेदवारी लढवावी. आमच्या आदितीताई असतील, साहेब असतील, ते आपली वाट बघतात, त्यांची तयारी आहे आणि आपण ती निवडणूक तिथे जाऊन लढवावी.
नंतर तळा इथं शिवसेना तालुका प्रमुख प्रदुम ठसाळ यांनी त्यांच्याच पक्षातील पालकमंत्री असलेले उदय सामंत यांना निष्क्रिय बोललं होतं.
या पालकमंत्री हटाव ही मोहीम चालू झाली, पालकमंत्री बदली झाली आणि पालकमंत्री उदय सामंत यांची निवड झाली आणि आम्ही खरोखरच तला तालुक्यातील सारी मंडळी, श्रीवर्धन तालुक्यातली मंडळी खुश झालो की आता आपल्या शिवसेनेचे पालकमंत्री झाले, आता आपल्याला विकासाच्या कामात, लोकांच्या समस्या सोडवण्याच्या कामात आपण कुठे कमी पडणार नाही. परंतु मला वाटतं पालकमंत्र्यांना तला तालुक्याची जबाबदारी दिलेली वाटत नाही, कारण आज तागायत पालकमंत्री फोन करून फोन उचलत नाही, कुठच्या तालुक्यामध्ये एक भेट दिली नाही, इथे आढावा बैठक घेतली गेली नाही किंवा शासकीय अधिकारी एवढे असे म्हणजे करतायत की शिंदे गटाचे जे आम्ही पदाधिकारी आहोत, एखादा काम करून कामाचं लोकांच्या समस्या असतात, ती समस्या त्यांच्याकडे घेऊन गेलो तर त्याचा काही उपयोग होत नाही, कारण ती आम्ही सत्तेत असून सत्तेत नसल्यासारखे आम्हाला ते समजतात. आणि इथे फक्त राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादीला जे जॉईंट आहेत त्याचीच कामं होतात. एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत आणि आज आपली महाराष्ट्रामध्ये सत्ता असून जर आम्ही विकासाच्या कामामध्ये आमची जर अशी परिस्थिती होत असेल, आम्हाला कोण जुमानत नसेल, विकास कामं मिळत नसतील किंवा अधिकारी जुमानत नसेल, तर मग सत्तेचा उपयोग आम्हाला कसं काय होणार?
आता अलिबाग मुरुड महायुतीत वादाचा भडका उडालाय. अलिबाग मुरुड मतदारसंघात भाजप विरुद्ध शिवसेना संघर्ष टोकाला जाऊन ठेपलाय. सैतान, बेडूक हे शब्द लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला ऐकायला मिळाले होते. आता पुन्हा असेच काहीसे शब्द पुन्हा ऐकायला मिळत आहेत. शिवसेना प्रमुख राजा केणी यांना भाजपच्या दिलीप भोईर यांनी सडेतोड प्रत्युत्तर केलंय. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजप शिवसेनेत वाद उफाळला असल्याचं चित्रही समोर आलंय. शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांना माजी सभापती भाजप नेते दिलीप भोईर यांनी थेट आव्हान दिलंय.
आहेत त्या नेतेमंडळीला सांगा की 2-2.5 महिन्यावर त्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुका हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आल्या असताना कमल ही निशाणी लावून जर भावी आमदार म्हणून असे जर पोस्टर बॅनर जर सोशल मीडियावर जर पाठवत असतील आणि त्यांना वेळीच जर कुठे बंधन येत नसेल किंवा त्यांची कुठे पदावर नाही किंवा पक्षात हकालपट्टी होत नसेल तर मग युतीचा धर्म आम्हीच पाळावा का? कारण पेण विधानसभा मतदारसंघात सुद्धा शिवसेनेची 40,000 मतं आहेत. हे सुद्धा तुम्ही विचार करा. जर अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये जर असले माकड चाले करत असतील तर ते सुद्धा आम्ही शिवसैनिक खपवून घेतले जाणार नाही. मग आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला आलेला पेण विधानसभा मतदारसंघ आहे.
आणि एका माकडानी म्हणजे तो राजाभाई केनी होता, त्या मला बोलतो का, बोलतो माकड आहे, माकड चाले बंद करा. अरे आज आदिवासी जागतिक दिवस आहे आणि आमचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आहे. संविधानामध्ये आम्हाला आमचा अधिकार आहे, आम्ही भावी आमदार व्हावं. आम्ही समाज कल्याण सभापती तर झालो आणि जर भावी आमदार व्हावं तर तुझ्यासारख्या माकड्याने सांगण्याने मी होणार आहे का? तर आमचा समोर असलेला जो आदिवासी बांधव आहे, माझ्या समोर आदिवासी बांधव आहे मित्रांनो, अनेक लोकांनी अनेक लोकांनी आपले हक्काचे रस्ते, पाणी, लाईट, अनेक लोकांनी खोटी बिलं काढली. मा चोर आहेत हे लोक. आणि आम्हाला बोलतात की बोलतं माकडांनी माकड चाले बंद करावे. अरे मी ज्या वेळेला आदिवासी समाज कल्याण विभागावरती होतो ना, ज्यावेळी समाज कल्याण विभागावरती सभापती होतो तेव्हा हाच माकड चोऱ्या करायला माझ्याकडे यायचा, तो म्हणजे राजा किणी, एक नंबरचा. आज आधी.